नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी केलेली आहे कैरी घालून तुरीच्या डाळीची आमटी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. घेतलेली मी तुरीची डाळ, मुगाची डाळ, शेंगा आणि इथे घेतलेली कच्ची कैरी. कच्ची कैरीपासून आपल्याला ही डाळ करायची, म्हणजे आमटी करायची तिखट. इथे घेतलेलं आहे मी कोथिंबीर, थोडंसं गूळ घेतलेलं आहे, भाजलेलं खोबरं आहे, फोडणीसाठी घेतलेलं आहे, इथे लसूण ठेचून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, तसंच मीठ, हिंग, तेल, जिरं, राई, जिरं हे फोडणीसाठी आणि बाकीचे मसाले म्हणजे हळद, मसाला, काश्मीरी मिर्च मसाला, गरम मसाला आहे आणि हे आहे धणा जिरा पावडर. या सर्व वस्तू मी वापरणार आहे कैरीची आमटी बनवण्यासाठी. आता ही तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही मी आता कुकरला 1-2 शिट्ट्या लावून घेते, शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये शिजवताना थोडीशी हळद आणि तेल टाकायचं, त्यामुळे कुकरमध्ये जेव्हा शिट्टी होती तेव्हा बाहेर पाणी येत नाही. आता ही डाळ आणि दोन्ही डाळी मी धुवून घेणार आहे आणि शेंगा नंतर आमटी करताना मी टाकणार आहे, शेंगा आणि कैरी. अगोदर मी डाळीबरोबर जर शेंगा शिजवल्या तर त्या जास्त शिजवल्या जातील, म्हणजे त्याचं काय मिळणारच नाही अर्क. त्याच्यासाठी शेंगा मी आमटी करताना टाकणार आहे. आता कुकर थंड झालेलं आहे, कुकर मी लावलेलं आहे, थंड झालेलं आहे. तर डाळ शिजलेली आहे, डाळ छान शिजलेली आहे. आता ह्याला आपण फोडणी द्यायची. आता मी 2 चमचे तेल टाकणार आहे फोडणीसाठी. तेल गरम झालं की तर राई टाकते. राई तडतडली की जिरं टाकते. त्यानंतर टाकते लसूण. लसूण ठेचून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता.
कढीपत्ता टाकल्या तेल अंगावर उडू शकतं, म्हणून जरा गॅस पण बारीक करायचा आणि थोडं लांब उभं राहायचं, कारण तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. आता हे लसूण जरा लाल करायला पाहिजे. गॅस मी बारीक ठेवते. थोडं हिंग टाकते. तुरीची डाळ आहे म्हणून आपण हिंग टाकणं जरूर आहे. आता आपल्याला ही डाळ जी आहे, आमटी आहे शेंगाची, याच्यामध्ये आपल्याला कैरी टाकायची. आता कैरीचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपण कैरी टाकणार आहोत. आता लसूण लाल झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे डाळ. आता ही शिजवलेली डाळ मी टाकणार त्याच्या अगोदर मी. आता त्याच्यात शेंगा सोलून त्याच्यावरती सालं काढलेली आहे. त्यानंतर टाकणार आहे थोडी हळद. मी टाकलेली अगोदर, मी कमी टाकणार आहे. त्यानंतर काश्मीरी मिर्च, मसाला, धनाजिरा पावडर आहे आणि हा एक गरम मसाला. त्याच्यामध्ये पाणी ओतणार. आता शेंगा शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. शेंगा शिजल्या की त्याच्यामध्ये कैरी टाकणार आणि भाजलेलं खोबरं टाकणार. मी फक्त खोबरं भाजलेलं आहे, सुकं खोबरं, ते मी टाकणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर कांदा खोबऱ्याची पेस्ट असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता ह्याला चांगली उकळी येऊ दे. शेंगा शिजलेल्या आहेत. आता बाकीचं साहित्य टाकूया. आता मी याच्यात टाकणार आहे कैरी. कैरीचे तुकडे केले आणि बाटासुद्धा टाकलेले.
त्यानंतर इथे भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं भाजून त्याला बारीक करून ठेवलेलं आहे. त्यानंतर थोडासा गूळ घालणार आहे, थोडा गूळ, थोडीशी कोथिंबीर. याच्यात मी कैरी घातली त्याच्यामुळे मी टोमॅटो घालणार नाही. आणि टेस्टप्रमाणे मीठ. आता ह्या कैरी शिजेपर्यंत आपल्याला उकळून घ्यायची आहे डाळ. आता ह्यात आपल्याला जेवढा पातळ पाहिजे असेल रस्सा तेवढं आपण पाणी टाकायचं, त्याच्यात पाणी ॲड करायचं. घट्ट पाहिजे असेल घट्ट ठेवायची, जर पातळ हवी असेल तर थोडं पाणी ॲड करायचं. आता सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आता एकदा छान उकळ यायला पाहिजे.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.